श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, उद्या आलेली आहे अमावस्या. ही अमावस्या शनिवारच्या दिवशी सकाळी साडेदहा वाजता सुरू होते आणि रविवारी सकाळी अकरा वाजून पन्नास मिनिटांनी संपत आहे. तर दिवसभर अमावस्या तिथी असणार आहे. उदय तिथीनुसार जर बघायला गेलं तर ही अमावस्या रविवारच्या दिवशी आहे, म्हणून तुम्ही रविवार आणि शनिवार या दोनही दिवशी उपाय करू शकता. पिंपळाच्या झाडाशी संबंधित आजच्या व्हिडिओमध्ये आपण काही उपाय बघणार आहोत, ज्याच्यामुळे आयुष्यातील सर्व दुःख, संकट, काळजी, बाधा, वाईट शक्ती चुटकीसरशी नाहीशी होणार आहेत. तुमच्याही आयुष्यामध्ये असे काही दुःख वगैरे असतील तर व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. पिंपळाच्या वृक्षाचे हे उपाय जर तुम्ही केले तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल. सर्वात प्रथम कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ किंवा अशक्यही शक्य करतील स्वामी लिहा आणि आपण पुढे जाऊया. बघा, उद्याचा दिवस आहे शनिवार आणि तसंही शनिवारच्या दिवशी पिंपळ वृक्षाची पूजा केली जाते आणि अमावस्या तिथीला सुद्धा पिंपळाची पूजा केली जाते. त्याच्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही जी पिंपळाची पूजा करणार आहात तर तिला विशेष महत्त्व आहे. शनिवारच्या दिवशी जर पिंपळ वृक्षाची पूजा केली तर शनिदेवांशी संबंधित त्रासापासून सुद्धा मुक्ती मिळते. पुराणांमध्ये स्वतः शनिदेवाला सांगितले आहे की जो कोणी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाला स्पर्श करेल तर त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होतात, असा संदर्भ आपल्याला बघायला मिळतो. शनिवारी जर आपण पूजा केली तर आपले सर्व दुःख दारिद्र्य दूर होतात. आणि त्याचबरोबर शनिवार हा शनिदेवाला समर्पित आहे. शनिदेवाला आपण न्यायाची देवता म्हणतो. ज्याप्रमाणे माणूस काम करतो त्याप्रमाणे शनिदेव कर्मफळ देत असतो. जर शनी एखाद्यावर प्रसन्न असेल तर त्या व्यक्तीच्या जीवनात कोणत्याही प्रकारची कमतरता येत नाही. दुसरीकडे जर शनी एखाद्यावर कोपला तर तो त्याचा शारीरिक आणि आर्थिक आणि मानसिक अशा तिन्ही प्रकारे छळ करतो. अशा व्यक्तीला जीवनात अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. परंतु अशा संकटाच्या वेळी जर एखाद्या व्यक्तीने पिंपळ वृक्षाची किंवा पिंपळाच्या झाडाची पूजा केली तर त्याच्या आयुष्यातील शनीशी संबंधित दुःख संपुष्टात येतात. ब्रह्मपुराणाच्या एकशे अठराव्या अध्यायामध्ये एका संदर्भाद्वारे असं सांगण्यात आलं आहे की स्वतः शनिदेवाने सांगितलं होतं की जो कोणी शनिवारी पिंपळाची पूजा करेल, पिंपळाच्या पिंपळाच्या वृक्षाला स्पर्श करेल, त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्याला शनीशी संबंधित त्रासांना कधीही सामोरं जावं लागणार नाही. अशा व्यक्तीच्या घरामध्ये लक्ष्मीसुद्धा वास करते आणि त्यांचे सर्व दुःख दूर होतात. तर हे जाणून घेणार आहोत की उद्याच्या दिवशी अमावस्यासुद्धा आहे आणि शनिवारसुद्धा आहे, मग आपण कोणते उपाय करायचे आहे. तर बघा, शनिवारी पिंपळाच्या झाडाच्या मुळात स्पर्श करून नमस्कार करायचा असतो आणि संध्याकाळी आपण पिंपळाच्या वृक्षाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावून पिंपळाच्या झाडाची पाच किंवा नऊ वेळा प्रदक्षिणा करायची असते. असं केल्याने शनीशी संबंधित सर्व त्रासांतून आपली मुक्तता होते आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धीसुद्धा वाढते. त्याच्यामुळे आपण आवर्जून उद्या संध्याकाळी एक दिवा लावून प्रदक्षिणा घालायची आहे आणि सकाळी पिंपळ वृक्षाचं दर्शन घ्यायचं आहे.
गीतेत श्रीकृष्णाने सांगितले आहे की पिंपळाच्या झाडामध्ये माझा वास आहे. shanidev भगवान श्रीकृष्णाला आपले प्रमुख देवता मानतात. जर तुम्हाला तुमच्या कामामध्ये अडचणी येत असतील किंवा मग यश मिळत नसेल तर बघा, उद्याच्या दिवशी तुम्हाला दुधामध्ये गूळ आणि पाणी मिसळायचं आहे आणि ते पिंपळ वृक्षाला टाकायचं आहे. हा उपाय तुम्ही दररोज म्हणजे प्रत्येक शनिवारी सुद्धा करू शकता. तुमची इच्छा जर असेल तर तुम्ही हे रोज केलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, तुम्हाला ज जर शक्य असेल तर नक्की करा, कारण याच्यामुळे आपले दुःख दारिद्र्य दूर होणार आहेत. शनिवारी पिंपळाचे पान उचलून आपण घरी आणायचं, त्यावर आपण अत्तर लावायचं आणि हे पान नेहमी आपण पर्समध्ये ठेवायचं. दर महिन्याला जेव्हा शनिवार येतो किंवा मग अमावस्या येते तर त्यावेळी हे पान आपण बदलायचं. असं केल्याने कधीही पैशांची कमतरता तुम्हाला भासणार नाही. तुमची कोणतीही इच्छा असू द्या, विशेष इच्छा जी तुम्हाला पूर्ण करायची आहे, तर एखादं जुनं पिंपळाचं वृक्ष आहे तर त्याच्याखाली जायचं, त्याच्याखाली तुम्ही तुपाचा दिवा लावायचा आहे आणि समोर उभे असताना हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. यानंतर पिंपळाच्या पानावर तुमची इच्छा लिहायची, त्यामुळे घरामध्ये समृद्धी येते आणि आपली प्रत्येक इच्छा जी आहे ती सुद्धा पूर्ण होते. म्हणून उद्याच्या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी तुम्हाला जर पिंपळाची पूजा करायची असेल तर ती आवर्जून करा. म्हणजे तुमच्याकडे जर वेळ जरी नसेल तरीसुद्धा वेळात वेळ काढून पिंपळ वृक्षाची पूजा जी आहे ती केली पाहिजे. पिंपळाचे झाड हे सनातन धर्मात अत्यंत पवित्र मानलं जातं. या झाडामध्ये देवी देवतांचा वास असतो आणि त्याची पूजा केल्याने अनेक फायदे आपल्याला मिळतात. तसेच शनिदोषापासून सुद्धा व्यक्तीला मुक्ती मिळत असते. त्यामुळे धार्मिक क्षेत्रामध्ये पिंपळाच्या झाडाला देववृक्षाची पदवी देण्यात आलेली आहे. पिंपळाची पूजा अनेक प्रसंगी केली जाते, ती मग ती अमावस्या असो किंवा पौर्णिमा. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे पिंपळाच्याच झाडावर राहतात असं म्हटलं जातं. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने आपल्याला पुण्य प्राप्त होतं आणि त्याचबरोबर पूर्वजांचे म्हणजेच आपल्या पितरांचे आशीर्वाद सुद्धा मिळत असतात. शास्त्रज्ञांनी या झाडाचे अद्वितीय असे वर्णन केलं आहे. पिंपळ हे असं एक झाड आहे की जे चोवीस तास ऑक्सिजन देतं. मानवासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. महात्मा बुद्धांच्या इतर अनेक ऋषींनी पिंपळाच्या झाडाखालीच ज्ञान प्राप्त केले. पिंपळाच्या झाडाच्या पूजेमागची कारणंसुद्धा तशीच आहेत. पुराणांमध्ये, स्कंद पुराणामध्ये पिंपळाच्या झाडाबाबत मूले विष्णू स्थितो नित्यम स्कंदे केशव एवच नारायणस्तु शारवासु पत्रेषु भगवान हरी. अर्थात पिंपळाच्या मुळामध्ये भगवान विष्णू, केशव, फांद्यांमध्ये नारायण, पानांमध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास असतो. पिंपळ वृक्ष हे भगवान विष्णूंचंच एक रूप आहे. महात्मा या झाडाची सेवा करतात आणि हे झाड मानवाच्या दुष्कृत्यांचा सुद्धा नाश करणार आहे. पिंपळ हे पूर्वजांचं आणि तीर्थक्षेत्रांचं निवासस्थान आहे.
भगवद्गीतेमध्ये भगवान श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळ झाडांमध्ये सर्वश्रेष्ठ झाड आहे. तसेच पिंपळ हेच भगवान विष्णूंचे एकमेव रूप आहे आणि जेथे भगवान विष्णू असतील तेथे लक्ष्मी असते. भगवान श्रीकृष्णाने पिंपळाच्या झाडाखाली बसूनच जगाला गीतेचे ज्ञान दिले होते. यावरूनच पिंपळाच्या झाडाचे महत्त्व आपल्याला दिसून येते. म्हणून पिंपळाची पूजा केल्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपली सर्व कार्य सिद्धीस जातात. पिंपळाच्या झाडाची दररोज जी व्यक्ती पूजा करते तर बघा, पिंपळाच्या वृक्षामध्ये विविध झाडां देवी देवतांचं जे आहे वास्तव्य असतं. यामुळे आपण जर दररोज या वृक्षाची पूजा केली तर आपल्याला देवी देवतांचे आशीर्वाद नक्कीच प्राप्त होतात. अक्षय पुण्याची प्राप्ती आपल्याला होते. पिंपळाची झाडाची जेव्हा पूजा करतो त्याच्यानंतर आपल्याला प्रदक्षिणासुद्धा घालायची आहे. याच्यामुळे आपले पापे नष्ट होतात. पूर्वजांचा आशीर्वाद जर मिळवायचा असेल तर पिंपळाची पूजा करणं सर्वोत्तम. अमावस्या तिथी जी आहे ती आपल्या पितरांना समर्पित आहे. पितरांचे आशीर्वाद मिळणं हे फार महत्त्वाचं असतं. पितरांचे आशीर्वाद जर नसतील तर आपल्या घरावरती पितृदोष निर्माण होत जातो. पितरांचे आशीर्वाद मिळण्यासाठी पिंपळाची रोपे लावली पाहिजेत. असं केल्याने आजूबाजूला सकारात्मक वातावरण राहतं. गीतेमध्ये भगवान श्रीकृष्णाने झाडामध्ये स्वतःचे पिंपळाचे झाड म्हणून वर्णन केलेले आहे. म्हणून पिंपळाचं झाड लावल्याने चांगली फळेही मिळतात आणि रोज पिंपळाची पूजा जी व्यक्ती करते तर त्या व्यक्तीची पितृदोषापासून मुक्तता सुद्धा होते. आता पिंपळाची पूजा सूर्योदयापूर्वी कधीही करू नये असं शास्त्रात सांगितलं आहे. कारण यावेळी धनाची देवी लक्ष्मीची बहीण अलक्ष्मीचा निवास असतो. अलक्ष्मीला दारिद्र्याची देवी म्हणून मा ओळखलं जातं आणि ती जीवनामध्ये नेहमीच दारिद्र्य आणि अडचणी आणत असते. म्हणून सूर्योदयापूर्वी पिंपळाची पूजा करू नये किंवा झाडाजवळ जाऊ नये. असं केल्याने घरात दारिद्र्य येते. नेहमी सूर्योदयानंतरच पिंपळाच्या वृक्षाची पूजा केली पाहिजे. तर उद्याच्या दिवशी आपण सकाळीच आंघोळ करायची आहे. उद्या करा किंवा मग परवा करा, दोन्ही तिथींना तुम्ही हे उपाय करू शकता. उद्याच्या दिवशी किंवा परवा परवाच्या दिवशी सकाळी आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे, थोडीशी हळद, थोडंसं मीठ या गोष्टी टाकायच्या आहे. आंघोळ करायची आहे आणि मग सूर्योदय झाल्यानंतर आपल्याला आपल्या घर देवघरातील देवतांची पूजा केल्यानंतर पिंपळ वृक्षाची पूजा करण्यासाठी जायचं आहे. आणि आवर्जून संध्याकाळच्या वेळीसुद्धा तुम्हाला जर शक्य असेल तर मोहरीच्या तेलाचा एक दिवा पिंपळ वृक्षाखाली आपण आवर्जून लावायचा आहे. देवी देवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांचे आशीर्वादसुद्धा आपल्याला प्राप्त करून घ्यायचे असतील तर आवर्जून अमावस्या तिथीला हे उपाय तुम्ही नक्की करा. त्याच्यामुळे तुमचं सात पिढ्यांचं दारिद्र्य दूर होऊ शकतं. वाईट शक्ती आणि बाधा यांच्यापासून सुद्धा तुमची सुटका होऊ शकते. थोडक्यात काय की अमावस्येचा दिवस हा फार महत्त्वाचा असतो, म्हणून या पूजा अर्चा आपण या दिवशी करायच्या असतात. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण माझे नवीन व्हिडिओज बनवेल तर ते तुमच्यापर्यंत सर्वात प्रथम पोहोचतील आणि ते तुम्ही सर्वात अगोदर बघू शकता. धन्यवाद.